का अडकतेस? मित्राला फोन केलास, मैत्रिणीला का नाही? हे जग बनलंच आहे स्त्री आणि पुरुषांनी. शंभोने दोघांना वेगवेगळी शक्ती दिली आहे. बाई जर बाळाला जन्म देऊ शकते, आपल्या शरीराला त्रास वेदना हे सगळं सहन करून ती करू शकते, तर पुरुषाने त्या शरीराचा मान राखलाच पाहिजे. शंभो.
खूपच उत्तम असा विषय आहे.
म्हणजे असे विषय जनरली हाताळले जात नाहीत.
आणि हा प्रयोग बघताना अगदी भारावून गेलो मी.
आणि लोकांना वाटतं अघोरी म्हणजे हा मुळात खूप निगेटिव्ह आहे, पण जो मोक्षाचा मार्ग क्लिअर करतो मेल्यानंतर तो निगेटिव्ह कसा? आता प्रयागराजला पण आपण आता जे झालं कुंभमेळा, त्याच्यामध्ये माझ्या वयाचे बरेच अघोरी होते. प्रेक्षकांपर्यंत आम्ही खूप छानरित्या पोचतोय आणि बाबांची आणि माझी एक विजन होती.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे रंगभूमी.comवर. माझ्यासोबत आहे आयुष होता. हे कोण आहे? तर माझ्यासोबत मी घाबरले, बापरे दात <laughs> काही ते ॲडिशन्स पण केले.
मीच तो.
आयुष, पुन्हा एकदा खूप स्वागत आहे रंगभूमी.comवर.
Thank you, thank you so much.
Ayush Bhide हा अत्यंत एक गुणी कलाकार आहे. नाही, मला त्याने स्क्रिप्ट नाही लिहून दिली, मग मी मनापासून सांगते, कारण सिरियल करून आईवडिलांची संस्था तो चालू ठेवतोय त्यांच्या निधनानंतर, खरंच कौतुकाची बाब आहे. आणि त्याची किती धावपळ होते, त्याचं किती फायनान्शियली तो किती झगडतोय त्यासाठी, ती संस्था चालवण्यासाठी मला माहिती आहे. आणि एक प्रायोगिक नाटक त्यासोबत करतोय आणि ते इतकं उत्कृष्ट दर्जाचं नाटक आहे आणि ते जास्तीत जास्त पोहोचावं म्हणून आज आम्ही दुसऱ्यांदा नाटक कव्हर करायला आलो आहे, कारण लास्ट टाईम माझ्या मनाप्रमाणे झालं नव्हतं म्हणून मी आज पुन्हा आले.
Yes.
आणि आयुष, आम्ही रंगकर्मीबद्दल थोडं आधी प्रेक्षकांना सांग.
Aamhi Rangakarmi ही संस्था बेसिकली बाबांनी त्यांच्या वेळेला सुरू केली होती, ज्याच्यात ते कल्चरलची सगळीच कामं म्हणजे ॲक्टिंग, मेकअप, इतर सगळं काही करायचे. मग जसं मला त्याच्यात शिकायला मिळालं, जसं मी शिकत गेलो, त्यानंतर हळूहळू मी बाबांबरोबर कामं सुरू केली. आणि अनफॉर्च्युनेटली बाबांचं निधन झाल्यानंतर मग मी म्हटलं ती संस्था आहे, आईबाबांच्या नावाने मी संस्था चालू केली, मग दोघांना एकत्र यूज करून आपल्याला करता आलं तर आपण आपला नाटकाचा प्रवास सुरू करूया. कारण बाबांची आणि माझी एक विजन होती की कलाकारांसाठी किंवा नवीन जे कलाकार घडतायत किंवा आपण घडवू शकलो तर त्यांच्यासाठी काही करता येईल तर आपण करूया. आणि मग आमचं असं प्लॅनिंग थोडं सुरू होतं होतं, मग आता ते कुठेतरी थांबलं बाबा गेल्यामुळे. मग नंतर माझं असं झालं की नाही, आपण त्यांचं पण एक स्वप्न होतं, सो आपण त्याचं पुढे ते वाटचाल सुरू ठेवूया. आणि मग मी ते सुरू केलं परत.
आणि आज सन्मान पुरस्कार सोहळा आहे आम्ही रंगकर्मीचा, त्याबद्दल सांग.
हो. गेल्या वर्षी 3 ऑगस्ट 2024ला घोरबरोबर अजून एक आमचं दुसरं प्रोडक्शन होतं काठ नावाचं, तर त्याचे दोघांचे एकत्र शो आम्ही वसईला आमच्या इथे केले होते.
हो, बरोबर.
तर आमच्या डोक्यात असं आलं की आपले लोकल जे काही कलाकार आहेत किंवा ज्या कलाकारांना कधी तसा सन्मान मिळाला नसेल किंवा रेकग्नायझेशन मिळालं नसेल, तर आपण तसं काही हंट करूया आणि आपल्या संस्थेतर्फे त्यांना पुरस्कार देण्याचं आम्ही ठरवलं.
वा.
गेल्या वर्षी तो यशस्वीरित्या पार पडला.
यावर्षी लकीली परत 3 ऑगस्ट 2025ला आम्हाला तीच तारीख मिळाली आणि म्हटलं आता शंभू आपल्या बरोबर आहेत तर आपण प्रबोधनसारख्या ठिकाणी आपल्या होमटाऊनला आपण तो सोहळा परत करूया. आणि मग पटापट पटापट माझं प्लॅनिंग सुरू झालं, टीम होती, सगळ्यांना कामं वाटली, बाकी सगळं मग आपलं सुरू होतं. आणि आज तो दिवस आला आहे, तर घोरनंतर आपला सन्मान पुरस्कार सोहळाही होणार आहे.
खूप चांगला विचार आहे, खूप चांगला थॉट आहे. मी माझ्याकडून हा खूप विचार हा ॲप्रिशिएट करते, कारण हे असे व्हायला पाहिजे सोहळे, कारण सगळ्यांनाच ओळख मिळते असं नाही.
हो,
मोठमोठ्या सोहळ्यांमध्ये मोठमोठ्या लोकांची नावं येतात, पण असे खूप सितारे, असे तारे हरवलेले असतात, त्यांना आपण ओळख मिळवून देतोय. खूप चांगलं आहे. आणि आता घोरबद्दल, Ghor या दीर्घांकाबद्दल सांग.
बोला,
एक प्रश्न आहे.
विचार बिंदास, घाबरता विचार. विसरलीस का प्रश्न?
नाही नाही. म्हणजे बघा, तुला ना आई बाप ना बायका पोरं, म्हणजे कसली जबाबदारी नाही. मग तुला भीती वाटते कसली काय गमावण्याची? हाय की नाही? मस्त प्रश्न, नको उत्तर देऊ.
माऊली, अघोरी होण्याआधी तुमच्यासारखा सामान्य माणूस होतो मी. शिकलोय, शिकत होतो, पण मग मला हे सगळं व्यर्थ वाटलं, दिलं सोडून आणि निघालो शंभोच्या मार्गाने. त्याच्या मार्गाला भीती नाही. 5 घटकांचं एक रूप, सगळं फक्त एकातच. शांतता, फक्त शांतता. शंभो. Ghor या दीर्घांकाबद्दल सांगायचं झालं तर हे कॅरेक्टर मुळात मला खूप कॅच करत होतं जेव्हापासून मला कळायला लागलं. आणि लोकांना वाटतं अघोरी म्हणजे हा मुळात खूप निगेटिव्ह आहे, पण जो मोक्षाचा मार्ग क्लिअर करतो मेल्यानंतर तो निगेटिव्ह कसा? स्मशान ही अशी जागा आहे जी सगळ्यात पॉझिटिव्ह आहे, कारण तिकडे मोक्ष मिळतो माणसाला. म्हणजे जे काही पाप पुण्य त्याने केलंय, अग्नी त्याला दिला, त्याच्यानंतर तो त्या मार्गाला निघतो, म्हणजे he is all positive. जे काही त्याने केलंय ते सगळं तिकडेच सोडलंय.
तिथेच.
तर अघोरी मुळात लोकांसमोर मला प्रेझेंट असा करायचा होता की he is not negative, he can be a bridge between that generation आणि आत्ताची जनरेशन.
बरोबर.
सो हळूहळू त्याच्याबद्दलचा अभ्यास माझा सुरू झाला आणि मला फक्त लोकांसमोर ते जे मांडायचं होतं माझा तोच अभ्यास आधी सुरू झाला. मग एक कन्सेप्ट क्रिएट केली, मग नीरजाबरोबर माझं डिस्कशन झालं, मग मी, नीरजा, सायली आम्ही चहाच्या टपरीवर ॲज युजल भेटलो. आमचं डिस्कशन वेगळं होतं, पण मी म्हटलं की माझ्या डोक्यात अशी कल्पना आहे तर आपण काहीतरी करून बघूया, त्यावर एक्सपेरिमेंटल का असेल आपण करून बघूया. मग पहिला ड्राफ्ट, दुसरा ड्राफ्ट, तिसरा ड्राफ्ट असं आम्ही करत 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 एक फायनल स्क्रिप्ट रेडी झाली जी होती एकांकिका. मग वसई कला क्रीडाला आम्ही एक एक्सपेरिमेंट करायचं म्हणून ते केलं, पण त्याचा रिस्पॉन्स इतका छान आला, कारण विषय वेगळा होता, मांडणी वेगळी गेली, लेखन वेगळं होतं, अभिनय आमचा लोकांपर्यंत पोहोचला, अघोरी मुळात तिकडे पोहोचला आणि लोकांच्या मनातनं ते निगेटिव्ह जे होतं ते थोडं पॉझिटिव्ह झालं.
बरोबर.
मग म्हटलं की आता मी एवढं करतोच आहे, मी प्रोफेशनली करतोय हे सगळं, तर प्लॅनिंग मी करीन, आपण प्रॉपर कमर्शियल लेवलला करायचा प्रयत्न करूया, पण प्रायोगिक तत्वावर, कारण तसं अजून बॅकिंग नाही आहे. सो मग मी आणि नीरजाने ठरवलं, मग आम्ही दीर्घांकाचं ड्राफ्टिंग सुरू केलं. मग शुभारंभाचा शो डिक्लेअर केला, कारण आमचं असं होतं जर तारीख डिक्लेअर नाही केली तर आपल्याला ती एनर्जी आणि तो स्पीडअप करता येणार नाही. तारीख डिक्लेअर केली, मग सगळं इतकं जुळत आलं छान. आणि कंटिन्यू मग आमचे मध्ये आम्हाला थोडेसे ऑफ जातात शोज, कारण नोकरी करतात काही जणं, माझ्या सिरियल्स आणि शूट्स चालू आहेत. सगळ्यांचं टाईम मॅनेज करून आमची सगळी टीम नेहमी मी शो डिक्लेअर केला की असते. त्याच्यात एकतर ॲड तरी होतात, नाही तर नवीन जी मुलं एकदा आली आहेत नंतर नाही परत येतात, म्हणजे ते चालूच आहे. असे आमचे हे 6 शोज, आता हा 6वा शो आहे, तर प्रेक्षकांपर्यंत आम्ही खूप छानरित्या पोचतोय. आणि मग ही स्टोरी जनरेट करताना पहिल्या शोला काही दिग्गज आम्ही बोलवले होते, त्यांनी काही सजेशन्स दिले की थोडंसं इकडे तुम्ही ॲड केलं तर ते असं होईल. मग परत आम्ही त्याच्यावर वर्किंग केलं. आणि मग दुसऱ्या शोनंतर जे काही थोडंफार इनकम्प्लीट वाटत होतं ते पूर्ण कंप्लीट झालं. आणि मग त्या स्मशानातली जी गोष्ट आहे ती आम्ही 1 तास 15 मिनिटात लोकांपर्यंत पोहोचवतोय, ज्याच्यामध्ये आपले सोशल टॉपिक्स कव्हर होत आहेत, आईबाबांबद्दलचं प्रेम जे हल्ली मुलांना नाही आहे किंवा त्या पिढीला त्याचं महत्त्वच माहीत नाही आहे, ते तिकडे आम्ही मांडलं आहे. आणि त्याचबरोबर धार्मिक, आध्यात्मिक या सगळ्या गोष्टी खूप टिपेला जाऊन नाही, पण जे बेसिक लोकांना कळलं पाहिजे ते त्याच्यात मांडलं आहे. त्याच्यात आता या दीर्घांकात एज ग्रुप नाही आहे. लहान मुलांना फॅन्टसी काहीतरी वेगळं घडतंय हे आवडतं, जे एजेड आहेत त्यांना ह्याच्यातल्या काही गोष्टी माहिती आहेत किंवा त्यांना ते आधीपासनं माहिती आहे, त्यांच्या कोणी सांगितलंय, तर त्यांना ते कनेक्ट खूप छान होतं. परत आई आणि मुलीचं नातं, आई आणि मुलीचं आणि बापाचं नातं, ह्याच्यामध्ये जे डिफरन्स आहे ते हा अघोरी कसा मांडतोय, आणि आपण जर अपेक्षा नाही ठेवल्या तर त्याचा त्रास होणार नाही, पण आपली मेहनत ही सुरू ठेवायची, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यात छान कव्हर झालेल्या आहेत.
होय. हा एक म्हणजे ही तरुण मंडळी एकत्र येऊन ना यांनी संहितेवर इतकं काम केलं. म्हणजे तो बोलून गेला की प्रायोगिक नाटक आहे, पण त्याची वेशभूषा बघा, नाटकाची प्रकाश योजना बघा, नाटकाचं म्युझिक बघा, तुम्हाला कुठेही वाटणार नाही. कारण आता हळूहळू मला वाटतं रंगभूमीवरची प्रायोगिक आणि व्यावसायिक मधली जी पुसट रेषा आहे ती कमी होत चालली आहे. फक्त एक थोड्याशा इकडे तिकडे पैसे, फक्त फायनान्सचा तेवढा फक्त फरक आहे, मोठा फरक आहे तो, पण नाटकाच्या क्वालिटीमध्ये त्याचा जो पोत आहे ना ह्या नाटकाचा, दीर्घांकाचा, तो कमी होत नाही प्रायोगिकतेमुळे, हे मला सांगायचं आहे. आणि हा जो विचार आहे ना तुमचा, एक वेगळी विचारसरणी मांडली आहे. एक अघोरी बाबा आपल्याशी बोलतात, त्यांचा पॉईंट ऑफ व्ह्यू आपल्याकडे मांडतात आणि ते बघणं, अघोरी बाबा म्हणजे असं नाही की म्हातारे आहेत वगैरे असं नाही, <laughs> चांगले तरणे टाठे अघोरी बाबा आहेत आणि ते आपल्याला त्यांचा पॉईंट ऑफ व्ह्यू सांगतात.
आता प्रयागराजला पण आपण आता जे झालं कुंभमेळा, त्याच्यामध्ये माझ्या वयाचे बरेच अघोरी होते. आता त्यांना काहीतरी वाटलं असेल म्हणून ते त्या मार्गाने गेले.
तर ते का तेही ह्याच्यात मांडलंय, जे बेसिक लोकांना कळेल. ॲडव्हान्स त्याच्यावरती अभ्यास आहे जो लोकांना समजेल इतकाच आहे, जास्त नाही पण कमीही नाही असं.
खूप खूप असं डोक्यावरून जाणारही नाहीये, तुम्हाला कळेल असं आहे आणि तुम्ही आत्मसात कराल आणि तुमचा कुठेतरी आयुष्याकडे किंवा मृत्यूकडे बघायचा दृष्टिकोन नक्की बदलेल याची मी खात्री देते.